शंकेला इलाज नाही, स्वभावाला औषध नाही, चारित्र्याला प्रमाणपत्र नाही, शब्दांपेक्षा काही तिखट नाही आणि मौनासारखं उत्तम साधन नाही. माणुसकीच्या नात्यानं जर आपण जवळच्या लोकांना मदत केली तर लोक विसरतात आणि नाही केली तर नक्कीच लक्षात ठेवतात. जितके मोठे मन तितकेच सोपे जीवन. वादाने अधोगती, संवादाने प्रगती. जग काय म्हणेल हा विचार करू नका, कारण लोक फार विचित्र आहेत. अपयशी लोकांची थट्टा करतात आणि यशस्वी लोकांना विरोध करतात. मन मोकळे असणे कधीही चांगले, परंतु जीभ कधी मोकळी सोडू नका. गेलेला पैसा सहज परत मिळवता येतो, गेलेलं आरोग्यही थोड्याफार कष्टाने मिळवता येते, पण चारित्र्य मात्र एकदा गेलं की परत मिळवणं अशक्यच. ज्यांचा मास्टरमाइंड श्रीकृष्ण आहे त्यांच्या नादाला लागू नये. शंभरातला एकही वाचला नाही आणि पाचातील एकालाही धक्का लागला नाही. सन्मानाचा दरवाजा एवढा लहान असतो जिथे थोडे झुकल्याशिवाय प्रवेश नसतो. स्वाभिमान विकून मोठे होण्यापेक्षा अभिमान बाळगून लहान राहिलेले कधीही चांगलं. भाकरी मिळवणे तसे अवघड नाही, पण ज्यांच्या समवेत हसत खेळत तिचा तुकडा मोडावा अशी इच्छा व्हावी असा माणूस मिळणे अवघड आहे. म्हणून माणसे जपा. खूप कमी लोक आपल्या आयुष्यात सुख आणि आशीर्वाद घेऊन येतात, पण खूप जास्त लोक आपल्याला कटू अनुभव आणि शिकवण देण्यासाठी येतात. आयुष्यातले वाईट क्षण कडू औषधासारखे गिळून टाकावेत आणि चांगले क्षण चॉकलेटसारखे चघळून एन्जॉय करावेत. माणूस कसा दिसतो ह्यापेक्षा कसा आहे ह्याला महत्त्व असतं, कारण शेवटी सौंदर्याचं आयुष्य तारुण्यापर्यंत तर गुणाचं आयुष्य मरणापर्यंत असतं. माणसानं कुंडीतल्या नाही तर जमिनीत लावलेल्या झाडासारखं असावं. कोणी पाणी घालेल या आशेवर राहून जळून जाण्यापेक्षा जमिनीतील ओलावा शोषून घेत मोठं व्हावं. शब्दांचे घाव शिवण्यासाठी कुठलाही धागा अस्तित्वात नसतो, म्हणून शब्द वापरताना विचार फार गरजेचा असतो. चुका माणसाच्या जीवनाचा भाग आहे, परंतु त्या स्वीकार करण्याचे धाडस भरपूर कमी लोकांमध्ये असते. ज्याला दुःखाची जाणीव असते त्यालाच सुखाची किंमतही असते. म्हणून जे दिवस आपण काढले आहेत त्यांची नेहमी जाणीव ठेवा. सत्य ही एक अशी श्रीमंती आहे की जी एकदाच खर्च करून त्याचा आयुष्यभर आनंद उपभोगता येतो. पण असत्य हे एक प्रकारचे कर्ज आहे ज्यामुळे तात्काळ सुख मिळतं, परंतु आयुष्यभर त्याची परतफेड करावी लागते.
विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी काही चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काही चांगलं घडत असतं, इतकंच की ते आपल्याला दिसत नसतं. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा या तीन ऋतूसोबत अजून एक ऋतूचं मनुष्याच्या आयुष्यात आहे, तो म्हणजे जिव्हाळा, जो आपल्या स्वभावानुसार आपल्याला व आपल्यासोबत इतरांनाही आनंदी ठेवतो. एखाद्या वेळेस मोबाईलमधील फोटो डिलीट होऊ शकतात किंवा नंबर डिलीट होऊ शकतो, पण एखाद्याला लावलेला जीव, त्याच्याबरोबर घालवलेला वेळ किंवा केलेलं प्रेम कधीच मनातून डिलीट होऊ शकणार नाही. आयुष्यात संयम ठेवा, कारण प्रत्येक गोष्ट वेळ आल्यावरच होणार आहे. प्रतिदिवस प्रयत्नशील राहून आपलं काम अजून चांगलं करत राहा, तुम्हाला त्याचं फळ वेळ आल्यावर नक्कीच मिळणार आहे. श्रीकृष्णाला गीता कोणालाही सांगता आली असती, पण त्याने फक्त अर्जुनाला सांगितले, कारण जसा सांगणारा असावा लागतो तसा ऐकणाराही असावा लागतो, तेव्हाच ज्ञानाचा विकास होत असतो. अहंकार कोणालाच चुकलेला नाही, त्याचे पण दोन चेहरे असतात, एक स्वाभिमान आणि दुसरा गर्व. अहंकाराचं रूपांतर जेव्हा स्वाभिमानात होतं तेव्हा कर्तृत्व जन्माला येतं आणि जेव्हा तो गर्वाचं रूप धारण करतो तेव्हा तो फक्त विनाशाला निमंत्रण देतो. श्री स्वामी समर्थ.